शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर. फैजपूर शहरातील मनाने श्रीमंत कष्टाळू भगिनीकडे जेवण करून महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांनी साजरा केला वाढदिवस. परमपूज्य जनार्दन महाराज यांनी यावर्षी काठमांडू, नेपाळ येथे झालेल्या दुर्घटनेत भाविकांच्या मृत्यूमुळे आपला वाढदिवस साजरा न करण्याचे निश्चय केले. त्यांनी विद्यानगर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील रहिवासी श्रीमती उषाबाई प्रल्हाद गलवाडे या गरीब सात्विक धार्मिक वृत्ती असलेल्या कष्टाळू शेतमजूर भगिनीकडे भोजन करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी उषाबाईच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. शबरीच्या मोडक्या झोपडीत आज राम आले अशी भावना उषाबाई गलवाडे यांनी व्यक्त केली.
आता फक्त आशीर्वाद नाही, मीच तुमच्या सोबत आहे. नक्की नक्की नक्की. नमस्कार. आज माझ्या जन्मदिवशी मी आपल्या सर्वांना प्रणाम करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की असाच स्नेह, आशीर्वाद, प्रेम तुमचं सगळ्यांचं मला आयुष्यात मिळत राहावं, जे माझ्यासाठी मला प्रोत्साहित ते प्रेम करीत असतं आणि निरंतर राष्ट्रसेवा, धर्मसेवा आणि समाजसेवेसाठी मला ते प्रेम, तो आशीर्वाद प्रेरित करीत असतो. मी नेपाळ या ठिकाणी जी दुर्घटना झाली आणि त्यामध्ये जे मयत झालेत आणि काहींना कमी जास्त प्रमाणामध्ये त्रास झालेले आहेत त्या ॲक्सिडेंटमध्ये, तर त्यात मयत झालेल्या सर्व त्या जीवात्म्यांना मी श्रद्धांजली आजच्या दिवशी अर्पण करतो आणि परमेश्वराकडे त्या सर्व जीवात्म्यांच्या सद्गतीसाठी प्रार्थना करतो. त्या संपूर्ण परिवाराच्या साठी मी संवेदना व्यक्त करतो. मी त्या सर्व परिवाराची भेटही घेतली. फार विदारक अशी परिस्थिती आपल्या परिसरात आहे आणि सर्वच आपला परिसर शोकमग्न आहे. मी परिवारासाठी पण परमेश्वराला प्रार्थना करतो की हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने त्या परिवाराला द्यावी. आज ही घटना घडल्यामुळे आज वेगळ्या कोणत्याही पद्धतीचा स्वागत, सत्कार, सन्मान न स्वीकारता आज आपण प्रत्येकाने मिळून त्या परिवारासाठी संवेदना व्यक्त करूया आणि परमेश्वराकडे त्या जीवात्म्यांच्या सद्गतीसाठी प्रार्थना करूया असं मला वाटतं. म्हणून आणि आज जन्मदिवस असल्याने दरवर्षी आपल्या सर्वांचे आशीर्वाद मला मिळत असतात, ते कायम माझ्यासोबत आहेत. आपली भेट झाली नाही झाली, बोलणं झालं नाही झालं तरी तुमचं सर्वांचं प्रत्येक क्षणाला आशीर्वाद, प्रेम आणि सहकार्य माझ्यासोबत आहे. म्हणून मी धर्माच्या सोबत समाजकार्य आणि राष्ट्रकार्यसुद्धा करू शकतो आहे. मला असं वाटतं परमेश्वराने दिलेलं अनमोल असा हा वेळ आहे मनुष्य जन्म. या जे जे काही आपल्याला चांगलं करता येईल, आपल्याला परमेश्वराने जे चांगलं दिलेलं असतं ते इतरांना वाटण्यासाठी दिलेलं असतं. म्हणून आपण आपल्याकडे जे काही चांगलं आहे ते राष्ट्राला आणि धर्माला, देशाला, समाजाला द्यायचा प्रयत्न करायचा संकल्प करूया. आज मीही तो संकल्प करतो. आणि विशेष आज कशा पद्धतीने वाढदिवस साजरा करायचा, तर आज फैजपूरमधीलच एक माता आहे, ती एकटी असते, परिवार नाही आणि ती शेतीकाम करून आपली उपजीविका भागवत असते. तर उषा प्रल्हाद गलवाडे फैजपूर, त्या एकट्या असतात, वंचित आहेत. आणि वंचित म्हणजे की असं प्रवाहामध्ये नाहीत. आज मी काल रात्री दहा वाजेला त्यांना निरोप दिला की मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुमच्याकडे भोजन करायला येणार आहे आणि मला त्याचा आनंद आहे की मी ज्यांना कधीही विचार आला नसेल महाराजांना बोलवू, तिथे मला जायची इच्छा होती आणि तिथे एका त्या व्यक्तीला आनंद देऊन मी माझा वाढदिवस साजरा करायचा आज प्रयत्न करतोय. कारण की मला माहीत आहे माझ्याकडे बघून आपण माझं अनुकरण करीत असता, म्हणून हा मी केलेला प्रयत्न आहे. मी तुम्हाला सर्वांना प्रणाम करतो. आता फक्त आशीर्वाद नाही, मीच तुमच्या सोबत आहे.
सर्व होईल महाराज, शक्य होईल. संस्कृत वापर असेल, हॉल कॅम्प असेल, सामाजिक क्षेत्र असेल, त्यांचा गुणगान सोहळा असेल, सर्व काही असेल ते.
नक्की नक्की नक्की.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.